नाही, कुठल्या ठिकाणचं आहे?
हनुमान नगर तुर्भे नाका, हनुमान नगर तुर्भे नाका.
हा,
हनुमान नगर तुर्भे.
पाच महिने
सोनवणे कुठे गेले?
पाच महिन्यापूर्वी पण माझ्या एरियामध्ये दाखवलं होतं
सोनवणे साहेब आहेत का? सोनवणे साहेब
साहेबांना.
दादा, हे खोलून द्या त्यांना, खोलून द्या पटकन.
नाही, हे मोठमोठ्या
तुर्भे नाका, हनुमान नगर, गटरीचं काम आहे ना ते?
हा, चालू होतं ते बंद करून लक्षात आता ते अंधार आहे ना.
ते प्लांट बंद करा ना.
काय
शेड हा
नाही, असं कळालं मला, ते बघितलं ना ते हनुमान नगर तुर्भे नाका,
हा
हा, तीन दिवस झाले खोदून ठेवलं.
तिथे ते गटरीचं काम चालू आहे, ते अर्धवट सोडून गेलाय तो कॉन्ट्रॅक्ट.
अर्धवट नुसतं थोडं खोदून केलं नाही.
ते फळे टाकले.
किती दिवस झाले सोडून गेला?
तीन चौ चार दिवस, चौथा दिवस.
स्वच्छता विभाग
गोरेगावला सांगावं लागेल.
सोनवण्याला सांगितलं.
घरामध्ये येतात.
आणि ते आहेत ना लोकरे साहेब आहे ना त्यांचं.
त्याला काय थांबायला जमत नाही का त्याला?
हा,
त्याला थांबायला जमत नाही का?
नाही, ह्याने
आपण तो मुद्दा केला ना उपस्थित.
मुद्दा मेन्शन नाही केला.
हो ना, आम्ही थांबलो ना इथं मांडी घालून.
नाही साहेब, ऐका ना, तर जास्त वेळ नाही घेत तुमचा.
स्वच्छता विभाग स्वच्छता विभाग मध्ये येतात ना ते.
आम्हाला ते लेटर द्या,
ते विभाग प्रमुखांना हे सांगतो, लेटर देऊन
लेटर द्या आणि तुमच्या हातूनच मी नारळ पाणी पिणार आहे, तरच उपोषण सोडणार आहे, कारण तुम्ही माझ्या गावचे आहेत आणि सांगलीचे आहेत आणि कडेपूरचे आहेत म्हणून, बाकी काय नाही.
भावकी चालली का इथे?
नाही, भावकीचं नाही अहो, कसं आहे, साहेबांना त्रास, ते साहेबांना त्रास नको म्हणून आम्ही सांगतो,
नाही, आम्हाला माहित नाही असं नाही मला.
नारळ पाणी प्यायला वर यावं लागेल, वर यावं लागेल.
बाकी काय नाही.
ते काय म्हण ते काय म्हणते
साहेबांना त्रास उगाच.
नाही नाही,
बघा.
काय म्हणताय, काय म्हणताय बोला.
नारळ पाणी प्यायला वर यावं लागेल.
आणि वरती येतो ना मी, साहेब देणार असेल तर वरती पण येतो मी, काय हरकत नाही, कारण ते साहेब आहेत.
आम्हाला आता इथं परत
आता यांना जाऊन सांगायला लागेल कशी पत्र लिहायची ते, त्यांच्याकडून मी घेणार, त्यांचं पत्र हे करून मी देणार असं होतं.
मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर. हो का?
मी काय बोलतो साहेब, मला माझ्या म- जे मी मा- मागण्या केलेल्या आहेत मला लेखी स्वरूपामध्ये द्या.
घेतोय घेतोय. हा, सांगितलं की
लेखी स्वरूपामध्ये द्या.
ते हे बघा, ते हनुमान नगर तुर्भे नाका गटरीचं काम आहे, तो कॉन्ट्रॅक्टर अर्धवट सोडून गेला.
द्या इकडे दादा, ते फोटो दाखवा, फोटो दाखवा, फोटो दाखवा.
आणि आपल्या कर्मचाऱ्यांना एक सक्तीची ताकद द्या, ताकीद द्या की जेव्हा पण कुठलाही जरी एखाद्या कुठल्याही कार्यकर्त्याचा किंवा एखादी कुठल्याही संबंधित अ, अर्ज जातो कार्यालयामध्ये, ती दखल घ्यायला सांगा.
द्या इकडे. हे बघा, ही रस्ता आहे साहेब.
कारण की दोन दोन तीन तीन पाच
गल्ली गल्ली कोणी
कोण आहे? कोण बघतंय?
पाच महिने दखल घेतली जात नाही.
पडला मोडला बिडला.
सांगितलं, त्यांना दाखवलं ना, त्यांना काय
हनुमान
जेव्हा
आपला
कोण बघतंय?
एखादी कुठली तरी
हनुमान नगर ना?
हा, हनुमान नगर तुर्भे नाका.
आपल्याला अडचण होते तेव्हाच महापालिकेमध्ये लोक येतात.
ते लोकरे साहेब तिकडे फोन बी उचलत नाही.
तरी महापालिकेच्या अ, महापालिकेने केलेल्या अर्जाची कमीत कमी दखल घेणं हे त्यांना आधी सक्तीचे सांगा, कारण हे लोक कुठल्याच
आता हे पुन्हा
दादा
प्रकारची दखल घेत नाही.
भेटू आम्ही तुम्हाला.
सांगितलंय त्यांना, सांगितलंय ना मी सांगितलं.
दादा, फोन घ्या.
आता त्यांना लेखी काढू ना, लेखी काढून पण जर कोणी केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
त्यांचा नंबर घ्या.
चला ते लिहू दे.
तुमचा तुमचा नंबर द्या मला. सुरेश, मोबाईल घे.
तर नंबर लिहून द्या आता. ते आम्ही तुमची वेळ घेऊ.
हनुमान नगरला कुठे गटार पडलं.